Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या तमाम शिवप्रेमींना सह्याद्री न्यूजच्या हार्दिक शुभेच्छा. छावा पाहून महिला तरुणी रडल्या. संभाजी राजांच्या शौर्य बलिदानाला प्रेक्षकांची दाद. चाळीसगावचे सिनेमागृह तुडुंब. सध्या छावा हा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित सिनेमा संपूर्ण देशभर गाजत असताना चाळीसगावच्या सिनेमागृहातही चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी प्रचंड गर्दी केली आहे. यात महिला, युवती, बालके, तरुण व वयोवृद्ध अशा सर्व स्तरातील प्रेक्षकांचा समावेश आहे. चित्रपट पाहिल्यानंतर सिनेमागृहातून बाहेर येणारे प्रेक्षक भावनाविवश झालेले तर काही स्वाभिमानानं छाती फुलवलेले पाहायला मिळतात. अनेक महिला, तरुणी सिनेमागृहात ओक्साबोक्शी रडताना पाहायला मिळाल्यात. छत्रपती संभाजी महाराजांचा औरंगजेबाकडून केल्या जाणाऱ्या अत्यंत वेदनादायी अशा छळाचं दृश्य पाहून अनेक प्रेक्षक सिनेमागृहात रडताना पाहायला मिळाले. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्य, बलिदान आणि पराक्रमाला प्रेक्षकांनी दिलेली ही भावनिक दाद आहे. गेल्या अनेक महिन्यात चित्रपटगृहात एवढी गर्दी पाहायला मिळाली नव्हती, ती छावा चित्रपटाच्या रूपानं आज पाहायला मिळते. चाळीसगावच्या हंस व राज सिनेमागृहाचे व्यवस्थापक राजूभाऊ इंगळे यांनी चित्रपटाला होत असलेल्या गर्दीबद्दल विचारले असता त्यांनी स्वतःचा अनुभव कथन केला. दोन हजार चोवीस हे वर्ष सिनेमागृहांसाठी पूर्णपणे निराशादायक असं गेलं असून दोन हजार पंचवीसमध्ये पुष्पा चित्रपटाला गर्दी झाली होती. त्यानंतर छावा आज तुफान गर्दी खेचत आहे. अशाच प्रकारचे दमदार चित्रपट निर्माण झाल्यास सिनेमागृहांना पुन्हा एकदा चांगले दिवस पाहायला मिळतील. मुंबई, पुणे, नाशिक सारख्या मेट्रो शहरांमध्ये तिकीट दर प्रचंड असून देखील प्रेक्षक चांगली गर्दी करतात. मात्र आपल्या ग्रामीण भागातील तालुका स्तरावरील चित्रपटगृहांमध्ये अल्प स्वरूपाचे तिकीट दर असून देखील प्रेक्षक अनेक वेळा चित्रपटगृहाकडे पाठ फिरवतात, हे निराशाजनक असल्याचं त्यांनी बोलून दाखवले. मात्र छावा चित्रपटानं पुन्हा एकदा जुने दिवस, जुने वैभव चित्रपटगृहांना दाखवण्याचं काम केलंय, असंही ते म्हणाले. चित्रपट पाहण्यासाठी जेवढी गर्दी होतीये तेवढीच काही टवाळ टोळक्यांची देखील गर्दी इथं होतीये व किरकोळ स्वरूपाच्या तक्रारी, वादविवाद देखील पाहायला मिळाले. यासाठी योग्य तो बंदोबस्त सिनेमागृहांना मिळावा अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी प्रशांत भालेराव. आज हंस थिएटरमध्ये खूप वर्षानंतर आज मी छावा पिक्चर बघायला आलेलो आहे. छावा म्हणजे हे आपलं धगधगतं असा ज्वलंत असं शिवाजी महाराजांनी सगळ्यांना प्रेरित केलेलं एक खूप छान असा मूवी तो आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आपल्या जे आता नवीन येणारी पिढी तिला खूप असा छान संदेश मिळणार आहे की आपल्या महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं आहे आपल्याकरता, हे त्यांना पुरेपूर कळायला हवं. म्हणून मी त्यांना मूवी दाखवायला एवढ्या गर्दीत देखील इथं आलेलो आहे.
दादा, आपण आता छावा चित्रपट बघून आलात, काय वाटलं हा चित्रपट बघून आपण?
अतिशय सुंदर आणि सुरेख असा हा पिक्चर होता. आम्ही पूर्ण फॅमिलीच या ठिकाणी हा पिक्चर बघण्यासाठी आलो होतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा हा सुपूत छावा नावाने या ठिकाणी अ, पुढे आला आणि त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं काम त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. स्वराज्य वाचवण्यासाठी त्या ठिकाणी आपली प्राणाची आहुती दिली. साक्षात त्या ठिकाणी आपले जीभ, डोळे, अ, नखं काढली गेली त्या ठिकाणी अ, त्या ठिकाणी तरी त्याने त्या अ, त्याने आपली अ, इस्लाम धर्म त्या ठिकाणी स्वीकारला नाही आणि आपल्या स्वराज्यासाठी आपली प्राणाची आहुती दिली. अशा या अ, शूर महाराज संभाजी अ, मा- महाराजांना आपण त्या ठिकाणी मानाचा मुजरा करूया. हीच त्यांच्यासाठी आपली एक मोठी भेट असेल.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.